सरकारने वस्तू आणि सेवा कर रचनेत सुधारणा करत अनेक वस्तूंचे दर कमी केले आहेत. त्याबद्दल व्यापारी वर्ग आणि सर्वसामान्य नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या या काही प्रतिक्रिया.
निश्चितच यावेळेस जो जी एस टीमध्ये रिफॉर्म आला आहे हा देशाच्या हिताचा आहे, ग्राहकाच्या हिताचा आहे. आज जी एस टी रिफॉर्म्समध्ये काही वस्तू अठ्ठावीस पर्सेंटवरून अठरा पर्सेंटवर आल्या, काही अठरा पर्सेंटवाल्या पाच पर्सेंटवर आल्या आणि पाचवाल्या झिरोवर झाल्या. त्यामुळे देशाची प्रगती निश्चित होईल.
जी एस टीची कपात दहा पर्सेंट बारा पर्सेंट ते याला आपण व्हॅल्यूमध्ये कमी केली समजा तर पन्नास हजार ते दीड लाखापर्यंत या स्मॉल कार्सला एक खूप मोठा डिस्काउंटचा ऑफर मिळतो आहे. आणि प्रीमियम कार्सची गोष्ट केली तर प्रीमियम कार्सला हा दहा ते बारा लाख रुपये इम्पॅक्ट येतो आहे. खरंच हा डबल दिवाळी धमाका आहे, कारण की यात कस्टमर्स खुश, डीलर्स खुश, मॅन्युफॅक्चरर्स खुश आणि ओव्हरऑल इंडियन इकॉनॉमीला खूप मोठा बूस्ट मिळणार आहे.
नुकत्याच झालेल्या जी एस टी परिषदच्या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला एक मोठा लाभ मिळणार आहे. तसेच भारत सरकारच्या या निर्णयामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला एक मोठी चालना मिळणार आहे.